पुरंदर तालुक्यातील कऱ्हामाई फाऊंडेशनच्या माध्यमातून दिवेघाटाची स्वच्छता करण्यात आली. सलग सातव्या वर्षी स्वच्छ वारी सुंदर वारी उपक्रमाअंतर्गत ही स्वच्छता करण्यात आली. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाटातून मार्गस्थ होऊन सासवडला आल्यानंतर दिवेघाट स्वच्छ केला जातो. लाखो वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना मोठ्या प्रमाणावर दिवेघाटात कचरा साचला जातो. संस्थेच्या माध्यमातून ही स्वच्छता करण्यात येते. स्वच्छतेबरोबरच दिवेघाटाचे सौंदर्य राखले जावे, नैसर्गिक संपत्तीचे रक्षण व्हावे हा उदात्त हेतू आहे. यामुळे गेली 7 वर्ष झाले या उपक्रमासाठी संत सोपानकाका बँक, आदर पुनावाला क्लीन सिटी, राष्ट्र सेवा दल तसेच पुरंदर तालुक्यातील इतर सामाजिक संस्था, महाविद्यालये या उपक्रमात सहभागी झाले. तालुक्यातील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर निसर्ग संवर्धनासाठी या उपक्रमामध्ये सहभाग घेतात. दरवर्षी दिवेघाटामध्ये गोळा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट आदर पुनावाला क्लीन सिटीमार्फत लावली जाते. यामध्ये प्लॅस्टिक, कागद, पाणी बॉटल, पत्रावळीसारखा सुका कचरा साचला जातो. कऱ्हामाई फाऊंडेशनच्या माध्यमातून स्वच्छ वारी सुंदर वारी या उपक्रमासोबतच अनेक उपक्रम तालुक्यात घेतले जातात. दिवसेंदिवस निसर्गाचा होत असलेला ऱ्हास पाहता अनेक सामाजिक संस्था व तरुण वर्ग या उपक्रमांना हातभार लावत आहे. स्वच्छ वारी सुंदर वारी या उपक्रमाचे हे सलग सातवे वर्ष आहे.